नमस्कार. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी, विनायक चतुर्थी आणि गणेश जयंती असे म्हटले जाते. या दिवशी गणेश भक्त गणेशाची विधिवत पूजा करतात, आराधना करतात, बाप्पांकडे सुख समृद्धीसाठी प्रार्थना देखील करतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी अत्यंत महत्त्वाचे हे एक काम आवर्जून प्रत्येकाला करायचेच आहे. तर उद्या माघी गणेश जयंती, उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. सर्व दोष, सर्व अडचणी नष्ट होतील, विघ्न दूर होतील, दारिद्र्य संपेल आणि प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला माघी गणेश जयंतीला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, सविस्तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही 22 जानेवारी रोजी मध्यरात्री 2:48 सुरू होत असून 23 जानेवारी रोजी रात्री 2:28 असणार आहे. उदय तिथीनुसार माघी गणेश जयंती ही 22 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीलाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडे भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थी मोठ्या प्रमाणावर साजरी करण्याची परंपरा आहे. भाद्रपद चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करतात, त्यानंतर त्यांना उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. तर माघी गणेश उत्सवात गणपतीला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. माघी गणेश जयंती ही तिलकुंद चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. मोक्षप्राप्तीसाठी तिलकुंद चतुर्थी हे व्रत अत्यंत महत्त्वाचे सांगण्यात आलेले आहे. माघी गणेश जयंती ही 22 जानेवारी रोजी साजरी होणार आहे. यावेळी गणेश पूजनाची वेळ ही सकाळी 11:28 यावेळेस सुरू होईल, ते दुपारी 1:42 असणार आहे. म्हणजेच गणरायाची पूजा करण्यासाठी जवळपास 2 तासाचा शुभ मुहूर्त तुमच्याकडे असेल. या काळात तुम्ही गणपती बाप्पांचा विधिवत अभिषेक करू शकता, प्राणप्रतिष्ठा करू शकता. तर गणपती बाप्पांना तुम्हाला विधिवत पूजा करण्यासाठी तुमचे शरीर पवित्र आणि शुद्ध असायलाच हवे. त्यासाठीच तुम्हाला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायचीच आहे. गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला होता, म्हणून ही विनायकी चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. त्यासोबतच षोडशोपचार पूजा करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवांचा नैवेद्य या दिवशी गणपती बाप्पांना दाखवला जातो. कुंदफुलांनी गणेशाची आणि सदाशिवांची पूजा केली जाते, म्हणजेच महादेवाची आणि गणपती बाप्पांची या दिवशी पूजा करतात. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? श्री गणेश लहरी ज्याप्रमाणे प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेलेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी करतात हे तर आपण पाहिलेलेच आहे.
त्याचप्रमाणे या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असते. म्हणूनच आपण या दिवशी कोणतेही प्रभावी जर उपाय केले, साधे सोपे पण प्रभावी उपाय आणि मनोभावे जर केले तर निश्चितच त्याचे अनेक पटीने आपल्याला फायदे हे लवकरात लवकर बघायला मिळतात. गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीच्या चतुर्थी तिथीशी स्पंदने सारखी असल्याने ती एकमेकांना अनुकूल असतात. म्हणजेच त्या तिथीला गणपतीची स्पंदने जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवर येऊ शकतात आणि प्रत्येक मासातील चतुर्थीला गणेश उत्सव हा नेहमी आपण साजरा करत असतो, तर गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेत पृथ्वीवर अधिक प्रमाणामध्ये कार्यरत असते. या तिथीला केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेचे जास्तीत जास्त लाभ होतो आणि गणेश तत्वाचा देखील लाभ आपल्याला होत असतो. त्यामुळेच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाका. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अनेक संकटांना सामोरे जावे लागत असेल, कोणतेही विघ्न तुमच्यावर वारंवार येत असतील किंवा मग तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी देखील स्थिर नसेल, सतत नकारात्मकता असेल, दारिद्र्य असेल, तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये तुमची प्रगती होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडथळे येत असतील, तर तुम्हाला हे काम आवर्जून गणेश जयंतीला करायचे आहे. असे केल्याने गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्न संकट हे दूर करत असतात. अर्थातच गणपती बाप्पा हे विघ्न दूर करणारेच देवता आहेत. त्यामुळे तुम्ही या प्रकारे त्या दिवशी काही उपाय केल्यास निश्चितच गणपती बाप्पांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. तुमच्या घरातील, तुमच्या अंगातील सर्व नकारात्मकता ही दूर होते, संकटे दोष देखील नष्ट होत असतात आणि त्यामुळेच गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने तुमची प्रगती देखील होते. देवी देवतांच्या उपासनेपैकी कलियुगातील सर्वात श्रेष्ठ तसेच सोपी आणि सुलभ असलेली देवताशी ही एक नाळ म्हणजे गणपती बाप्पांशी आपली जोडलेली आणि त्यासोबतच त्यांचा नाम जप करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. भक्तिभाव लवकर निर्माण होण्यासाठी आणि देवाच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ होण्यासाठी आपल्याला या दिवशी नामजपाचा उच्चार करणे आवश्यक असते. नेहमीच तुम्ही मंत्रजप हे करायलाच हवे, तरच तो देव आपल्यापर्यंत लवकर पोहोचत असतो. त्याच्या अर्थाकडे लक्ष देऊन आपण आज काही मंत्रजप देखील बघूयात. तर उद्या तुम्हाला आवर्जून श्री गणेशाचा ओम गण गणपती नमः हा मंत्रजप करायचा आहे. त्यासोबतच गणपती बाप्पांना लाल फुले, दुर्वा अर्पण करायचे आहेत. सायंकाळी देखील तुम्हाला गणेश स्तोत्राचे पठण करायचे आहे, गणपती अथर्वशीर्षाचे देखील पठण करायचे आहे. या दिवशी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण गणेश जयंतीचे हे व्रत करत असतात. या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे, समस्या या दूर होत असतात, सुख शांती प्राप्त होते, इच्छापूर्ती होत असते. या दिवशी अत्यंत महत्त्वाचा एक नियम सर्वांनीच पाळायचा आहे. प्रत्येक गणेश चतुर्थीला आपण चंद्राची पूजा करून नंतरच चतुर्थी हे व्रत सोडत असतो, परंतु या दिवशी चंद्राला पाहायचे सुद्धा नाही आहे आणि चंद्राला पाहून हे व्रत सोडायचे नाही आहे. हे व्रत तुम्हाला दिवसभर करायचे आहे. एकादशीप्रमाणेच हे व्रत असते आणि चंद्राला या दिवशी पाहायचे नाही आहे, कारण या दिवशी जर आपण चंद्राकडे पाहिले तर त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. या दिवशी चुकूनही तुम्हाला चंद्राकडे पाहायचं नाही आहे. माघी गणेश जयंतीला आंघोळीला खूप महत्त्वाचे मानले जाते. बरेच जण पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करत असतात.
परंतु आजकालच्या या धावपळीच्या आयुष्यामध्ये सर्वांनाच पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करणे हे शक्य होत नाही. म्हणूनच तुम्हाला घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. यामुळे तुमचे सर्व दोष हे दूर होणार आहेत. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. त्यानंतर तुम्हाला स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान केले तर उत्तम ठरेल, कारण ही वेळ देवी देवतांचे स्नान करण्याची वेळ असते. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. ब्रह्ममुहूर्तावर जर शक्य नसेल तर मग तुम्ही ज्या वेळेला स्नान करताय सकाळी त्यावेळेला तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाका. तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. पांढऱ्या तिळाला या दिवशी खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण या माघी गणेश जयंतीला तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हणतात. त्यामुळे तुम्हाला या दिवशी आवर्जून तीळ टाकायचेच आहेत. लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ टाका. त्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे ती म्हणजे पंचगव्य तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून स्नान केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी समस्या ह्या नष्ट होतात आणि प्रगती होत असते. पंचगव्य हे तुम्हाला ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते तिथून आणायचे आहे. तिथूनच त्यासोबतच तुम्हाला एक गंगाजलची बॉटल देखील आणायची आहे. जर तुमच्या घरी असेल तर ते टाका, नसेल तर तुम्ही पूजा साहित्य मिळते तिथून आणायचे आहे. ती देखील थोडीशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचीच आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकायचे आहे. खडे मिठाने कोणतीही नकारात्मक ऊर्जा असो तुमच्या अंगातली ही नष्ट होत असते आणि त्यानंतर तुमचे शरीर पवित्र आणि शुद्ध हे होतच असते. खडे मीठ तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याचे अनेक फायदे आहेत, त्यामुळे तुम्ही ते आवर्जून टाकावे. ते जर नसेल तर तुम्ही साधे तुम्ही दररोज जे वापरता मीठ ते टाकले तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचीच आहे, कारण हळद ही अतिशय ऊर्जावान आहे. यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते. हळदीने देखील तुमच्या अंगातील नकारात्मकता ही दूर होत असते. आणि या दिवशी गुरुवार असल्यामुळे हळदीला या दिवशी विशेष महत्त्वाचे मानले जाते. हळदीमुळे तुमचा गुरुग्रह हा मजबूत होतो, माता लक्ष्मीचे देखील आशीर्वाद मिळतात आणि गुरुदेवतांचे देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतात. म्हणून तुम्हाला आवर्जून चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. नंतर तुम्हाला 3 हिरवी वेलची आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ही देखील सकारात्मकतेचे प्रतीक आहे. आता या सर्व वस्तूंपैकी कोणतीही एक किंवा 2 किंवा 3 वस्तू टाका किंवा संपूर्ण वस्तू तुम्हाला मिळाल्या तर तुम्ही आवर्जून टाका. या सर्व वस्तू खूपच सकारात्मक वस्तू आहेत, यामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल झालेला तुम्हाला नक्की जाणवेल. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करत असताना गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु या मंत्राचा जप तुम्ही करू शकता, कारण यामुळे तुम्हाला पवित्र नद्यांमध्ये गंगामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते. ओम गण गणपती नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता.
त्यानंतर तुमची अंघोळ झाल्यावर स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातील देवांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती जर नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करून आणा आणि प्राणप्रतिष्ठा तिची करा. तुम्हाला वेळ मुहूर्त मी सुरुवातीला सांगितलेलंच आहे, त्यावेळी तुम्ही करू शकता. विधिवत पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना 21 दुर्वा, जास्वंदाचे फूल, त्यासोबतच तुम्हाला या दिवशी आवर्जून तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तिळगुळाचा लाडू तुम्ही बनवलेला असेल तर तुम्ही आवर्जून तिळगुळाचा लाडू हा देवाला अर्पण करायचा आहे. तुम्ही या प्रकारे नक्की करा, विधिवत पूजा करा. त्यानंतर गणपती बाप्पांचा दिवसभर तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.